राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. सार्थ तुकाराम गाथा अभंगांक आहे 9वा. जेविले ते संत मागे उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करुणी जाडा, सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा, पासुनी सकळा अवघ्या दुरी. परे परते मज न लगे सांगावे, हे तो बरे देवे शिकविले. दुसऱ्या ते आम्ही नाही आतळत, जाणूनी संकेत उभा असे. येथे काही कोणी न धरावी शंका, मज चाड एका भोजनाची. लहानसा वला तुका मारित असे जड, पुरविले कोड नारायणे. महाराज, हा सार्थ तुकाराम गाथेतला 9वा अभंग आहे. या अभंगाचं चिंतन करताना पहिल्या ज्या दोन ओळी आहेत या दोन ओळी एक स्वभाव सांगतात, पुढच्या दोन ओळी एक स्वभाव सांगतात आणि शेवटच्या ओळी एक वेगळा स्वभाव सांगतात. तीन वेगवेगळे विचार आहेत. तीन वेगवेगळे विचार तुकाराम महाराजांनी एकाच अभंगात गुंफलेत. वास्तविक पाहता तुकाराम महाराज तत्त्वज्ञानी, अभ्यासक किंवा चिंतन करणारे असे कोणी साहित्यिक नाहीत. प्रत्येक शब्द जो तुकाराम महाराजांच्या मुखातनं आला तो अभंग झाला. प्रत्येक वाक्य मुखातनं यावं आणि त्याचा अभंग व्हावा हा अधिकार तुकाराम महाराजांचा आहे. हा अधिकार कोणाच्याही सहजासहजी वाट्याला येत नाही. ज्याची भक्ती श्रेष्ठ, ज्याचं चिंतन आपल्या प्रत्यक्ष परब्रह्माच्या देहाच्या परब्रह्मातून येतं, त्या चिंतनाला अभंग तयार करण्याची, निर्माण करण्याची ताकद असते. केवळ शब्द माहिती आहेत म्हणून अभंग निर्माण होत नाही. प्रत्येक अभंग हा तुकाराम महाराजांचा उत्स्फूर्तपणे आलेला आहे. त्याला कुठलाही साहित्यिक वारसा, लेखणीचा वारसा नाही, तरीही तो इतका मोठा आहे की त्याचा अभ्यास करताना हजारो लाखो साहित्यिक म्हणा, विचारवंत म्हणा, तत्त्वज्ञ म्हणा, त्या शब्दांचं चिंतन करण्यात, अभ्यास करण्यात आपलं आयुष्य वेचतात. तुकाराम महाराजांच्या गाथेची ही महती आहे. जेविले ते संत मागे उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करुणी झाडा. हा अभंगातलं हे पहिलं चरण आहे. या अभंगाचं चिंतन करताना आपल्याला याचा थोडा विस्तार करता येईल. जेविले ते संत मागे उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करुणी झाडा. संत महात्म्य ज्यांनी जेवण केलेलं आहे त्यांची जी उष्टावळी ज्या पत्रावळींमध्ये आहे त्या पत्रावळ्यांमध्ये त्यांचं राहिलेलं उष्ट अन्न तुम्ही खा. अवघ्या पत्रावळी करुणी जाडा. त्या पत्रावळींमध्ये राहिलेलं अन्न हे सगळं तुम्ही खा, तुम्ही जेवा. आता संत महात्म्य कोणत्या पत्रावळीत जेवले याचा विस्तार तुम्हाला सांगतो, चिंतन सांगतो. पत्रावळी ही आहे परमार्थाची, पत्रावळी आहे ही परमार्थाची. या परमार्थाच्या पत्रावळीमध्ये वाढतंय कोण? प्रत्यक्ष परब्रह्म याच्यात ज्ञान वाढतोय. संत ते ज्ञान जेवतायत, ज्या हाताने ते जेवतायत तो हात कसला आहे? भक्तीचा आहे. संत या परमार्थाच्या पत्रावळीमध्ये परब्रह्म जे ज्ञान वाढतोय ते भक्तीच्या हाताने जेवतायत. हा महाराज चिंतनीय विस्तार आहे. अशा पत्रावळीमध्ये परब्रह्मानी भगवंतांनी जे अन्न वाढलेलं आहे ते अक्षय न संपणारं आहे. आणि हे न संपणारं अन्न प्रत्यक्ष संतांनी कितीही वेळा त्या पत्रावळीत जेवलेलं असलं तरी हे न संपणारं अन्न हे तुम्ही जेवा, कारण ते भरपूर आहे, कारण वाढणारा भगवंत आहे, वाढणारा परब्रह्म आहे. जेविले ते संत मागे उष्टावळी, त्याचं उष्ट केलेलं असेल. आता हे सगळं झालं चिंतनीय ज्ञान. याचं खरं असं आहे की जे जे काही तुम्ही आज सांगताय, तुम्ही जे बोलताय ते सगळं संतांच्या मुखातून आलेलं आहे. जे ज्ञान तुम्ही विचारासाठी घेत आहात, ज्याच्यावर तुम्ही ज्ञान म्हणून विचार करत आहात, ते सगळं ज्ञान संतांनी उष्टावलेलं आहे, संतांनी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. त्या सगळ्या संतांनी उष्टावलेलं ते ज्ञान ते तुम्ही जेवायचं आहे, श्रवण करायचं आहे. श्रवणाच्या माध्यमातून तुमच्या मुखामध्ये ते ज्ञान जायला हवं. हा खरा त्याचा अर्थ आहे. जे जे काही ज्ञान इथे आहे, जे जे काही तत्त्वज्ञान तत्त्वचिंतन इथे माऊलींनी मांडलेलं आहे, ते माऊलींनी मांडलेलं तत्त्वचिंतन हे माऊलींचं उष्टावळी आहे. आणि ती उष्टावळी, ती ज्ञानेश्वरी, ह्या ज्ञानेश्वरीमध्ये असलेलं ज्ञान, या त्यानंतर अनेक संतांनी रचलेले अभंग, पांडुरंगाचं केलेलं सगळं भक्तीचं सर्व संघ असलेलं उत्तम तत्त्वज्ञान, हे सगळं तत्त्वज्ञान हे त्या संतांची उष्टावळी आहे. त्या संतांनी जरी ते जेवलेलं असलं तरी या परब्रह्माच्या या पत्रावळीमध्ये हे ज्ञान भरभरून आहे. त्याच संतांच्या पत्रावळीमध्ये तुम्ही जेवा, म्हणजे संतांच्या पंक्तीला तुम्ही जाऊन बसा, असं तुकाराम महाराजांचं म्हणणं आहे.
त्या ज्या परिमाणाच्या पर्यंत संत गेलेले आहेत, ती जी एक त्यांनी कमाल मर्यादा गाठलेली आहे, त्या मर्यादेपर्यंत तुम्ही जावं, तुमच्या मुखातून सहज अभंग यावेत, ही जी एक आपण म्हणू ही एक पायरी आहे, हे जे शिखर आहे हे शिखर गाठता यावं म्हणून तुम्हाला त्या पत्रावळीमध्ये, भगवंत वाढत असलेल्या पत्रावळीमध्ये इतका मोठा भक्तीचा हात असेल तितका मोठा तुम्हाला घास जेवता येणार आहे. तुमची भक्ती तेवढी मोठी हवी, त्या भक्तीच्या हाताने तुम्हाला ते ज्ञान जेवायचं आहे. खूप सुंदर चिंतन आहे महाराज. अवघ्या पत्रावळी करुणी झाडा, सर्व संतांच्या पत्रावळी ज्यांनी ज्यांनी हे ज्ञान तुमच्यासमोर मांडलंय, मग ते अभंग असतील, कीर्तन असेल, प्रवचन असेल, ते सगळं ज्ञान तुम्ही त्यांच्याबरोबर बसून, त्यांच्या पत्रावळीमध्ये बसून परब्रह्माने वाढलेलं ज्ञान तुम्ही जेवायचं आहे. सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा, पासूनी सकळा अवघ्या दुरी. पहिलं जे चरण आहे ते चरण विनम्रता दाखवत आहे. इतकं तुम्ही विनम्र व्हायला हवं की संतांनी निर्माण केलेलं सगळं साहित्य, संतांच्या मुखातून आलेले सगळे अभंग, संतांनी मांडलेलं सगळं ज्ञान हे तुम्ही उष्ट ज्ञान तुम्ही जेवलं पाहिजे, त्यांच्या पत्रावळीत जेवलं पाहिजे, ही विनम्रता आहे. जे जे काही ज्ञान म्हणून तुम्ही म्हणता ते तुम्हाला मीपणा राखण्याचा काही अधिकार नाही. जे जे आम्ही सांगतोय, आमच्यासारखे सांगणारे सगळे हे संतांचं उष्टावळीत जेवण जेवतायत, उष्ट ज्ञानच तुम्हाला सांगतायत. हे स्वतःचं काही वेगळं घेऊन येत नाही आहेत. हे सगळं आणि सगळं संतांनी याआधी उष्ट केलेलं आहे, संतांनी सांगितलेलं आहे, तुम्ही सुद्धा तेच सांगताय, म्हणून संतांची ती उष्टावळी आहे. आता पहिल्या ह्याच्यात ती विनम्रता आहे. दुसऱ्या चरणामध्ये सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा, पासून सकळा अवघ्या दूर. मी सोवळा कुठलाही मानत नाही. ओवळ्याचा अर्थ तो दुसरा, मी दुसरा, म्हणजे हा अमुक जातीचा संत आहे, तो तमुक जातीचा संत आहे, याचे अभंग नकोत, त्याचे अभंग नकोत. हा झाला एकमेकातला दूरपणा, द्वैतभाव. तो संत वेगळा, हा संत वेगळा, हा अमुक जातीचा, तमुक जातीचा. ही वास्तविक पाहता आत्तासुद्धा ही कल्पना आहे. अनेक कीर्तनकार, अनेक प्रवचनकार, अनेक सप्ताह या धर्तीवर बांधले जातात. आणि तुकाराम महाराजांना या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे, कारण हा काळ जरी असला माऊलींच्या नंतरचा 350 वर्षाचा काळ असला आणि मागचा 350 वर्षा 400 वर्षाच्या पूर्वीचा जरी काळ असला तरी त्यावेळेला हे सोवळा आणि हे व्यवस्थित त्यावेळेला होतं. अमुक संत तमुक संत कोणत्या जातीचा याच्यावर त्याची महती ठरवू नका. कोणत्याही जातीचा असू दे, जर परब्रह्माने त्याला जवळ केलंय तर ते परब्रह्म आहे.
कोणत्याही जातीचा, धर्माचा कुठेही जन्मलेला असला आणि त्याला जर भगवंतानी जवळ केलंय तर तो संत आहे. आणि एकदा तो संत झाला की त्याला जातपात या सृष्टीतल्या कोणत्याही नियमाचं बंधन, चौकट त्याला नाही. तो प्रत्यक्ष परब्रह्म झालेला आहे. म्हणून सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा पासून सकळा अवघ्या, या सगळ्या द्वैतापासून मी दूर आहे. मला प्रत्येक संत महत्त्वाचा आहे, प्रत्येक संतांचा अभंग मला महत्त्वाचा आहे, प्रत्येक संतांनी दिलेलं ज्ञान माझ्यासाठी महत्त्वाचं आहे, प्रत्येक संतांनी केलेले परमार्थिक मार्गाचे उपकार हे मला मान्य आहेत आणि त्या मार्गावर चालण्याचं काम मी करतोय. जे जे संतांनी मार्ग दाखवलेले आहेत ते त्या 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 परमार्थिक मार्गावर चालण्याचं काम संत तुकाराम महाराज करतायत. म्हणून सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा पासून सकळा, सगळ्या या द्वैतापासून मी दूर राहिलेलो आहे. हे दुसरं चरण आहे. पहिलं विनम्रतेचा उपदेश करणार आहे, दुसरं द्वैत नाकारणारं, द्वैत नाकारा हा उपदेश साकारणारं दुसरं चरण आहे. परे परते मज न लगे सांगावे, हे तो बरे देवे शिकविले, हा दुसऱ्याचा, तो माझा, हा आपला, तो परका, याचं मला आवडतं, त्याचं मला नावडतं, हे जे काही आहे ना, परे दुसऱ्याचे, परते त्याच्या पलीकडचं, हे जे काही आहे ना, परे म्हणजे माझे, परते म्हणजे दुसऱ्याचे, मज न लगे सांगावे, हे मला सांगायची गरज नाही. हे तो बरे देवे शिकविले, देवाने मला शिकवलंय, हे आपलं, हे दुसऱ्याचं असं सांगायची गरज नाही. जे काही आहे ते भगवंताचं. विचार बघा, पहिला विचार विनम्रतेचा, दुसरा विचार दोन संतांमधल्या सोवळ्याचा, म्हणजे दोन संतांमधल्या असलेल्या भेदभावाचा, आणि तिसरा माझा आणि तुझा, हा अभंग माझा तो अभंग तुझा, असला कुठलाही विचार तुकाराम महाराजांनी मांडलेला नाही. जे काही आहे, जे काही आहे, जे काही ज्ञान आहे, जे माझ्या मुखातनं आलेलं असू दे, नाही तर समोर ज्याच्या मुखातनं आलेला असू दे, तो अभंग किंवा माझा अभंग हा त्याचा नाही ना माझा नाही, हा दोन्ही अभंग हे भगवंताचे, परब्रह्माचे. परे परते मज न लगे सांगावे, मला सांगण्याची गरज नाही. हे तो बरे देवी शिकविले, मला देवाने शिकवले. कोणी सांगितलंय? मला देवाने सांगितलंय. हा तुम्हाला केलेला एक तुमच्या समाज व्यवस्थेवरती मारलेला ताशेरा आहे, ओरखडा आहे.
तुमच्यातला मी पण आहे ना, त्याच्यावर हा पाय दिलेला आहे. तुमच्या मुखातनं आलेला अभंग, तुम्ही सांगितलेलं कीर्तन, तुम्ही सांगितलेलं प्रवचन, तुम्ही सांगितलेलं व्याख्यान, तत्वज्ञान हे तुमचं नाही. हे तुमचं नाही हे जर तुम्हाला समजलं तर तुकाराम महाराजांचा अभंग समजला. तुम्ही जे सांगताय ते निमित्त मात्र आहात, तेही ज्ञानही तुमचं नाही, देहही तुमचा नाही. हे दोन्ही परब्रह्माचं मत तुमचं नाही आमचं नाही. जे मुखातनं येतंय ते परब्रह्माचं. दुसऱ्या ते आम्ही नाही आतळत, जाणोनी संकेत उभा असे. दुसऱ्याचं हा सगळ्यात महत्त्वाचा विषय इथे दिलेला आहे. भगवंत माझ्या समोर आहे. भगवंत कायमस्वरूपी माझ्या समोर असल्यामुळे दुसऱ्या ते आम्ही नाही आतळत. आतळत या शब्दाचा अर्थ दुसऱ्याबद्दलचा द्वेष, दुसऱ्याबद्दलचा तिरस्कार, दुसऱ्याबद्दलची असलेली माझ्यामध्ये असलेली मत्सराची भावना ही मला कधीही स्पर्श करत नाही. जाणून संकेत उभा, जे समोर प्रत्यक्ष संकेत म्हणजे विठ्ठल उभा आहे. सदा सर्वदा विठ्ठल समोर उभा असतो. हा उद्देश तुम्हाला आम्हाला हा सांगण्याचा आहे. ऐकणारा समोरचा कोणीही असू दे, ऐकणारा समोरचा कोणीही असू दे, त्याचं रूप हे विठ्ठल रूप आहे. मी जर कीर्तन करतोय, मी जर प्रवचन करतोय, मी जर व्याख्यान देतोय, मी तत्वज्ञान सांगतोय, मी जर अभंग सांगतोय, जे काही मी सांगतोय ते कोणाला सांगतोय? ते ऐकणारे जे कोणी असतील ते दुसरे कोणी नाही आहेत, दुसरे तिसरे कोणी नाही आहेत. ते कोण आहेत? ते प्रत्यक्ष विठ्ठल आहेत. माझ्या समोर जे उभा आहेत ते विठ्ठल आहेत. मी कोणासाठी कीर्तन करतोय? विठ्ठलासाठी करतोय. दुसऱ्या ते आम्ही नाही आतळत, दुसऱ्याबद्दलचा आमचा मत्सर नाही. याला का सांगू? हा पैसेवाला आहे तर याला कीर्तन सांगतो, हा गरीब आहे तर याला कीर्तन सांगणार नाही. अमुक ठिकाणचा एक सप्ताह आहे, तो गरिबाचा सप्ताह आहे, तिथे मी जाणार नाही. श्रीमंताचा सप्ताह आहे, तिथे भरपूर पैसे मिळत आहेत म्हणून मी तिथे जाईन. या सगळ्या गोष्टी आहेत ना, याच्यावरती हा ओरखडा म्हणा ताशेरा मारलेला आहे तुकाराम महाराजांनी. दुसऱ्या ते आम्ही नाही आतळत, जाणून संकेत. हा दुसऱ्याच्या बद्दलचा तिरस्कार, मत्सर हा कोण आहे कोण नाही, प्रत्येक जण ऐकणार हा विठ्ठल आहे. कीर्तना आलेला प्रत्येक जण हा विठ्ठल आहे आणि विठ्ठलासाठी कीर्तन आहे, भगवंतासाठी कीर्तन आहे. कीर्तन भगवंताचं, देह भगवंताचा, ज्ञान भगवंताचं, परब्रह्म भगवंताचं, मार्ग संतांचा. संपला विषय. माझं काही नाही.
येथे काही कोणी न धरावी शंका, मज चाड एका भोजनाची. ते कोणी शंका धरायची गरज नाही म्हटले. तुकाराम महाराज म्हणतायत इथे कुठली शंका धरायची गरज नाही, मला या एका भोजनाची चाड आहे. संतांनी ज्या पत्रावळीमध्ये जेवण जेवलेले आहेत, ज्या पत्रावळीमध्ये ज्ञान भगवंत वाढतोय आणि ते ज्ञान जेवण्यासाठी भक्तीचा हात जेवढा माझा मोठा असेल तेवढं आनंदाने मी ते जेवणार आहे. लालसावला तुका मारीत असे झड, पुरविले कोड नारायणे. अशा जेवणाची, अशा संत पंगतीची, अशा संतांच्या पत्रावळी जेवणासाठी हा तुका म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात मी आसुसलोय. तुका मारीत असे झड, जोड मारतोय जेवणाची, हे सगळं ज्ञान तो आत्मसात करतोय, पोटभर जेवतोय, हे ज्ञान जे परब्रह्म वाढतंय, भक्तीच्या हाताने जास्तीत जास्त मोठा घास घेऊन मी आनंदाने हे जेवतोय. पुरविले कोड नारायण, वाटेल ते भगवंत मला देतोय. या परब्रह्म माझ्या पानामध्ये वाटेल ते वाढतंय. आणि या परब्रह्माच्या या जेवणानंतरची जी डिश आहे, स्वीट डिश दिलेली आहे, नारायणाने स्वीट डिश म्हणून दिलेलं आहे, ते स्वीट डिश म्हणजे हरिनाम आहे. भगवंतानी या जेवणानंतर परब्रह्मांच्या या संतांच्या उष्ट्या पत्रावळीमध्ये जेवल्यानंतर दिलेली जी स्वीट डिश आहे ते हरिनाम आहे. आणि हरिनामाचं या स्वीट डिशचं सेवन करायचं आहे. आणि पुरविले कोड नारायणे, हे असे कोड आहेत. कोड म्हणजे लाड. हे लाड माझे हे नारायण हा भगवंत पुरवतोय मला स्वीट डिश म्हणून त्याचं हरिनाम आहे. हरिभक्ती या हरिनामातून मी करतोय, हेच माझं खरं पुण्याचं जेवण आहे. महाराज काय सुंदर अभंग आहे. एवढ्या सुंदर अभंगासाठी आपल्याला हे जे चिंतन मी मांडलंय ना महाराज, हे चिंतन तुम्ही आणखीन विस्तारपूर्वक तुम्ही घेऊन जाऊ शकता. फक्त तुम्हाला तुकाराम महाराजांची जी भावना आहे, हा भावनेचा प्रश्न ज्यावेळेला निर्माण होतो ना, त्यावेळेला तुम्हाला तुमच्या मनाची असलेली एक अवस्था ही तुकाराम महाराजांच्या मनाच्या अवस्थेमध्ये घेऊन जायला लागेल. त्यावेळेला अभंगाची मजा तुम्हाला येईल. कारण उत्स्फूर्त आलेला आहे, याच्यामध्ये शब्द आणून वेचून लिहिलेले असे अभंग नाही आहेत तुकाराम महाराजांनी. उत्स्फूर्तता आहे, भगवंत समोर आहे आणि भगवंताच्या समोर कीर्तन करताना आलेला अभंग हा मनापासून अगदी उत्स्फूर्तपणे दिलखुलासपणे मुखातनं आलेला प्रत्येक शब्द अभंग होणं ही तुकाराम महाराजांचा परब्रह्मावरचा अधिकार आहे.
ते जेवण, ते ज्ञान, त्या संतांच्या उष्ट्या पत्रावळीमध्ये जेवण्याची कल्पना ही फक्त तुकाराम महाराजांना येऊ शकते, तुम्हाला आम्हाला येऊ शकत नाही. आपल्यामध्ये मी पण आहे. उष्ट म्हटलं की आपण टाकून देणार ही कल्पना आपल्याकडे आहे. तुकाराम महाराजांनी उष्ट्या त्या परब्रह्माच्या अन्नाला आनंदाने पोटभर झड म्हणजे झोड जी म्हणून जेवतात ना, अक्षरशः पोटावर हात ठेवून जेवणं, तसं जेवण्याची संकल्पना मांडली. उत्तम अभंग होता. पुढच्या अभंगात आपण पुन्हा एक वेगळं चिंतन करू. याला जोडूनच खरा तो अभंग आहे, याला तो घ्यायला पाहिजे खरा वास्तविक पाहता जोडून. देवाच्या प्रसादे करारे भोजन, व्हाल कोण कोण अधिकारी ते, कोणाला कोणाला अधिकार आहे हे जेवण जेवणाचा, असा तो अभंग आहे. पण आपण तो पुढच्या प्रवचनात महाराज घेऊ. तूर्तास थांबतो, पुढच्या प्रवचनात नक्की भेटू. आपण एक छोटंसं भजन करायचं आहे. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई, एकनाथ नामदेव तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई, एकनाथ नामदेव तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.